नमस्कार तुमका सगळ्यां येवकार तुमका सगळ्यांक आज शिम्याचं पुनोदी परबी आमच्या गोयान जर पळोवंक गेल्यार काही भागांनी शिम होळीच्या पहिली शिमग्याची सुरवात जाता नमन देवाक पळून तशेंच काही भागांनी आम्ही पळयता की होळीच्या उपरांत शिमया सुरुवात जाता होळी म्हटल्या आम्ही पहिली जाणून घेऊया आम्ही जे आसा आम आमचे गोयकार जे आमचे जणटे असले ते निसर्गाचे प्रेमी आशिल्ले निसर्गाची पूजा करताले आज आम्ही देवांची जर गेल्यार भुमिका सातेरी हे म्हणजे भुमी म्हटल्यार आमची धरती हे धरती मातेच्या आम्ही पूजा करताले भुमिकेच्या रुपान तसेच सातेर माय म्हटल्यार जिका आम्ही रोयण म्हणटा ती जी आम्ही पूजा करताले म्हणजे आमचे जाटे असले ते निसर्गाचे निसर्गाचे प्रेम करताले निसर्गाचे पूजा करताले आमच्या जाट्यांनी आम्ही पळयताले वीस तीस वर्सां पयलीं आमच्या जणट्यांनी आमकां राई जपोवन दौलेलो म्हटल्यार देवराय प्रत्येक गांवा गांवांनी वाड्या वाड्यांनी देवराई आसताल्यो आनी त्या देवराईतल्या शिम्यातल्या शिमग्यातल्या दिसा म्हणजे शिमग्याच्या दिसा थंयसरल्यान होळी हाडटाले आणि त्या देवळाच्या फुड्यान हाडून ते होळची पूजा करताले अशी परंपरा चालू अजूनही आसा ह्यो राई आसा त्यो हो, आज नष्ट जायत असा थंय बिल्डर लॉबींनी ह्यो राई विकत घेऊन थंसर ह्या राई आम आमकां पळोवपाक मेळना आमच्या जाण्ट्यांनी खुबशे जाणट्यांनी असो भंय निर्माण केला करून तो जा, राई हो, आमच्या पिळगे पर्यंत आमकां म्हणजे आमकां एक निसर्ग पळोवपाक मेळचो म्हणून आमच्या जाण्ट्यांनी त्यांची जतनाय केल्ली केली पण आज राई सगळ्यो उद्ध्वस्त करून उडयल्या आमच्या गोयन जायते कडे तर होळयेचे पूजन केले म्हणल्यार थोडे थोडेकडे माडयेची होळी घालता तसेच काही भागांनी आंब्याची आम म्हणल्यार आमूली हाडून थंयसर ती होळी करता म्हणल्यार आमचे जणटे असले ते केना निसर्गाचे उद्वार वर्सान एकदाच एकद झाड मारताले पण त्याच्या दहा पटींनी चड आमचे जाटे असले ते झाडां लायताले म्हणल्यार समतोल राखताले पर्यावरणाचो पण आयज काल ही सगळी नाशाडी जाल्ली आसा आमकां जेन्ना आमी आतां भोंवता तेन्ना आता सगळ्याक होळी सोदची पडटा पण त्यांना जायनासलें एक होळीच्या जाग्यार लोक धा झाडां त्याच्यावर लायताले म्हणल्यार इतले आमचे जाटे असले ते निसर्गप्रेमी असले तेंकां खबर असले म्हटल्यारूच जीवन आसा आमच्या गोयात शिमगो म्हटल्या तरेकवारे काळोही हो आसता वेगवेगळ्या दिसा वेग म्हणजे ते ते थरयल्ले दीस पयले दिसा होळी त्याच्या उपरांत रोमटा असता आणि तालगडी असता तालाच्या नाचा नाचपी तशेंच गडी पळोवपाक मेळटा ते शिमग्या उत्सवाच्या स्वरुपान म्हणजे गोवा टुरिझमात उत्सव सुरवात केल्या आमकां ही जी परंपरा आसा ती दवरपाचो सरकारान प्रयत्न जरूर केला गांवा गांवांनी पासून अजूनही तालगडी जावं दोन ताशाच्या हेजेर लोक नाचता म्हणजे प्रत्येक दिसा एक असं दीस ठरलेला असता आमच्या सत्तरीन पळोवपाक गेल्यार खोरोल हो प्रकार असा तसेच घड्यामोडणी व प्रकार म्हणजे घड्यामोड मोडणी म्हणजे सूर्यविरांची एक गाथा थंय आमकां पळोवपाक मेळटा आनी ती जाणट्यांनी आमच्या आमच्या पर्यंत पावोवपाक म्हणजे सगळ्या लोकांपर्यंत लागून लारांची गाथा अशा तरेची एक घोड्या बुडणी असा एक प्रकार असा त्याच्या उपरांत खोरोलो आमच्या धर्म्यान गेले चोर चोरातो चो एक प्रकार थोडं पळोवपाक मेळटा म्हणजे तरवे पेडण्या वचत जर तो वेगळो तरेचो एक शिमगो मेळटा काणकोणा वचत जर वेगळे तरेचो शिमगो पळोवपाक मेळटा अशे तरेकवार शिमग्याचे प्रकार आम्हाला आमच्या पळोवपाक मेळटा जेन्ना शिमगो सोपता त्या टायमार आम्ही होलिकेचे दहन करता आमच्या काही भागांनी तसेच गुलाल उत्सव आसता आमच्या पूण पण आजकाल जे लोक गोया भायन ते पहिलेच दिसा जे होळी म्हणून तेच दिसा ते, हो ते, ते शिमो हे करता म्हणजे धुलवट करता पण ॲक्च्युली आमच्या गोयात जे असा ती धुलवट शिमण्याच्या निमाणे रातीक असता आणि थंय गुलाल उडयता आयज हे गुलाल आसा जे असा ते असे आयल्ले असा की कॅमिकलयुक्त गुलाल आयल्ले असा आणि ते खूपशा लोकांक घातक असा स्किनी प्रॉब्लेम जाता कितलेशेच शिमो सोपल्या उपरात चार पाच दिस कलरच वचना आणि अशे तरेन हे म्हणजे निसर्गाचे ते हे काय सगळे पर्यावरण काय उरवना हे सगळे लोकांचे त्रास जोपास प्रकार आता जे असा आमच्या एक मित्र असा माझा सामको घट मित्र तुम्ही त्या प्रसारमाध्यमातल्या माद्दे पहिला असतं सूर्यकांत शंकर गावकर म्हणून भुईपाल या सत्तरी एक भुरगो ते एक प्रयोग केला दहा वर्सांटी की हे जे युक्त कलर्स येतात ते पर्यावरणात आणि मनशाक घातक असा त्या एक प्रयोग करून फुलांचा म्हणजे नॅचरल फुलां असा ते आमचे पारंपारिक जाणटे जे रंग उद गुलाल उदळटाले तो परत त्याणी दहा वर्षां फाटी त्याने एक प्रयोग करून पहिला आणि ते असे कितलेशेच कलर तयार केले जे फुलांचे पासून तयार जातात आणि हो जो कलर असा तुम्ही त्या भुरग्याक माध्यमांनी पहिला असं कितल्याशाच आणि तेणी अशे तरेचे बरे बरे कलर करून आयज बाजारपेठे पावलेले असा जर तुमका ह्या सृष्टीचा जर खरंच मोग असा जे हे कलर यूज एक एकतर आमकां लागून बरे आणि नेचराक लागून बरे आणि आमची जी होळी ती खूप कलरफुल आम्ही करूया आमची जी होळी ती आम्ही निसर्गान फुलून उडोया आणि निसर्गाक एक एकच नवे वरदान देऊया आणि निसर्ग झाडा लावया झाडा वाचूया आणि असं शिगो असा तो बरे तरेन आम्ही मनया